ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. नांदेड जिल्ह्याच्या किनवट तालुक्यातील ग्रामपंचायत सारखणी या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचा ग्रामदरबार उपक्रम राबवण्यात आलाय. जिल्हा परिषद नांदेडच्या वतीनं एक दिवस गावकऱ्यांसोबत असा हा ग्रामदरबार या नाविन्यपूर्ण उपक्रमाचं आयोजन सारखणी या ठिकाणी करण्यात आलं होतं. तर या ग्रामदरबारामध्ये किनवट पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी पुरुषोत्तम वैष्णव तसेच विस्तार अधिकारी वाघमारे, गावाचे सरपंच सूर्यभान सिडाम तसेच उपसरपंच शेवंताबाई जाधव, ग्रामविस्तार अधिकारी राठोड, महिला बालकल्याण अधिकारी अश्विनी ठकरोड तसेच विशाल जाधव, तालुका आरोग्य अधिकारी गायकवाड तसेच आरोग्य विभाग, कृषी विभाग, पाणी पुरवठा विभाग, आरोग्य सेविका, आशा वर्कर्स तसेच विविध विभागांचे कर्मचारी मंचावरती हजर होते. यावेळी या सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांचा ग्रामपंचायत सारखणीच्या वतीनं पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी गावकऱ्यांना गावाविषयी आणि शेतकऱ्यांना शेतीविषयी माहिती देण्यात आली. या ग्रामदरबारामध्ये गावकऱ्यांनी आपल्या समस्या आणि आपले प्रश्न मांडले आहेत. यावेळी अनेकांचे प्रश्न निकाली काढण्यात आले. तर या ग्रामदरबारामध्ये गावामधील प्रतिष्ठित नागरिक, महिला, शेतकरी, मजूर वर्ग यांनी देखील सहभाग घेतला. ग्रामदरबारबद्दल अधिक माहिती किनवट पंचायत समितीचे विस्तार अधिकारी वाघमारे यांनी दिली आहे.
आज सारखणी या ग्रामपंचायत अंतर्गत संत सेवालाल महाराज मंदिर या ठिकाणी ग्राम दरबाराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. ग्राम दरबार हे आयोजन करण्याच्या पाठीमागची संकल्पना माननीय विभागीय आयुक्त आदरणीय गावडे साहेब व महाराष्ट्र शासन यांच्या विद्यमानानं आज या ग्राम दरबाराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या ग्राम दरबार कार्यक्रमासाठी किनवट माहूर विधानसभेचे सदस्य सन्माननीय भीमरावजी केराम साहेब हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार होते, परंतु काही अपरिहार्य कारणामुळं ते या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकले नाही. या कार्यक्रमासाठी सहाय्यक गट विकास अधिकारी आदरणीय पुरुषोत्तम वैष्णव साहेब यांच्या उपस्थितीमध्ये या गावचे प्रथम नागरिक, सरपंच, उपसरपंच, सर्व सन्मान्य ग्रामपंचायत सदस्य, त्याचबरोबर महिला बालकल्याण अधिकारी, कृषी अधिकारी, उपविभागीय बांधकाम उपविभागीय अधिकारी पाणीपुरवठा, कृषी अधिकारी व विविध खात्याचे अधिकारी कर्मचारी या कार्यक्रमाला आज उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये ग्रामस्थांनी अनेक प्रकारचे प्रश्न उपस्थित केले. त्यामध्ये आरोग्य विभागाचा दहेली या ठिकाणी मेडिकल ऑफिसर नाहीत असा प्रश्न उपस्थित झाला होता. या ठिकाणी तालुका आरोग्य अधिकाऱ्यांनी आज सांगितलं की या ठिकाणी मेडिकल ऑफिसर आजच या ठिकाणी रुजू होत आहेत, हे या कार्यक्रमाचं फलित आहे असं आम्ही मानतो. त्याचबरोबर पाणी पुरवठ्याच्या अनुषंगाने जल जीवन मिशन योजनेअंतर्गत या ठिकाणचे शाखा अभियंता यांनी या ठिकाणी नमूद केलं की आजच सदरील जे गुत्तेदार आहेत त्यांच्याशी चर्चा करून विहिरीचं खोलीकरण या ठिकाणी सुरू करण्यात येईल. त्याचबरोबर एका ठिकाणी प्रल्हादजी राठोड यांच्या घराजवळील हातपंपाचं पाणी जे दूषित झालेलं आहे, जे आरोग्य विभागानं ते निश्चित केलं पाणी दूषित आहे, पिण्यायोग्य नाही, त्याबद्दलही या ठिकाणी चर्चा झाली आणि ते पाणी पिण्यात येऊ नये अशा सूचना त्या ठिकाणी दिल्या. त्या ठिकाणी आजच आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांनी सांगितलं आणि त्या ठिकाणी शाखा अभियंता पाणी पुरवठा यांना सूचना देण्यात आल्या सहाय्यक गट विकास अधिकारी यांनी, आणि त्यांनी आजच अंदाजपत्रक तयार करून या ठिकाणी ग्रामपंचायतनं हे काम लागलीच तात्काळ सुरू करून त्या ठिकाणी पाणी पुरवठा करावा अशाही प्रकारच्या या ठिकाणी सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर घरकुल योजना, त्याचबरोबर कृषी विभागाच्या योजना, पशुसंवर्धन विभागाच्या योजना या ठिकाणी ग्रामस्थांना सांगण्यात आलेल्या आहेत. ग्राम दरबाराचं हेच फलित आहे की गावामध्ये ज्या काही समस्या आहेत त्या समस्या त्याच ठिकाणी जनतेच्या निवारण व्हावं हे ग्राम दरबाराचं उद्देश आहे आणि ते या ठिकाणी आपल्या किनवट तालुक्यामध्ये काम सुरू झालेलं आहे. याही पुढे भविष्यामध्ये दर बुधवारी असे ग्राम दरबार माननीय आमदार साहेब, खासदार साहेब, पदाधिकारी आणि अधिकारी कर्मचारी यांच्या उपस्थितीमध्ये होणार आहेत. धन्यवाद.
मझहर शेख, सी 24 तास, नांदेड. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.